एका पाण्याच्या टाकीचा एक सप्तमांश भाग भरलेला आहे. त्या टाकीत अजून तीनशे साठ लिटर पाणी ओतले तर ती टाकी पूर्ण भरते, तर त्या टाकीची क्षमता किती लिटर आहे? ही टाकी आहे, या टाकीचा एक सप्तमांश भाग भरलेला आहे, म्हणजे एक छेद सात भाग भरलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण अजून जर तीनशे सात लिटर तीनशे साठ लिटर पाणी ओतले तर पूर्ण टाकी भरते. मग आपल्याला हा भाग किती आहे ते काढायचा आहे किंवा त्या टाकीची किती पाणी मावते ते काढायचं आहे. आता बघा एकूण भाग आहे सात, मग बघा सात पैकी हा एक भाग वजा करायचा, मग राहिले किती सहा, मग हा उरलेला वरचा भाग आहे तो सहा भाग आहे, मग सहा भाग म्हणजेच किती आहे तीनशे साठ लिटर पाणी आहे. मग बघा या तीनशे साठला आपण जर सहाने भागलं तर सहा एके सहा, सहा सहा छत्तीस, शून्य, साठ लिटर पाणी. एक भाग म्हणजे साठ लिटर पाणी, एकूण भाग किती आहे सात, मग इथे काय करायचं आहे सात गुणिले साठ, मग बघा सात सक बेचाळ आणि हे शून्य, मग एकूण पाणी किती आहे त्या टाकीमध्ये मावतं चारशे वीस litre. Like, share, subscribe. Thank you.